धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार महिला मंडळतर्फे संक्रांत निमित्त हळदी कुंकू कार्यक्रम व तिळगुळ वाटप. याबाबत अधिकृत अशी की धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार महिला मंडळतर्फे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू व तिळगुळ वाटप कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रम मंडळाचे अध्यक्ष सौ संगीता अरुण विस्पुते यांच्या अध्यक्षतेखाली सुवर्णकार भवन या ठिकाणी संपन्न झाला. तर या कार्यक्रमात विविध मंडळाच्या मान्यवर व्यक्तींचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने कार्यक्रमाच्या सुरुवातीस संत नरहरी महाराज यांचे पूजन करून देवीची आरती करण्यात आली. तदनंतर या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळेस या कार्यक्रमाला देवपूर महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ संगीता पोद्दार तसेच उत्कर्ष महिला मंडळ वलवाडीच्या अध्यक्षा उर्मिला मोरे या उपस्थित होत्या. त्यांचा देखील मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमात महिलांना वाण म्हणून भेटवस्तू देण्यात आल्या. तर या कार्यक्रमाला सौ अमृता नाशिककर, सौ मिनल नाशिककर यांचे देखील मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षा सौ संगीता विस्पुते, उपाध्यक्षा सौ रंजना विस्पुते, सेक्रेटरी सौ मिनल नाशिककर, खजिनदार सौ अंजली विस्पुते, सहसेक्रेटरी उषा देवपूरकर, सौ मेघा देवपूरकर, सौ वैशाली सातभाई, मयुरी तारखेकर, सुवर्णा वडनेरे, कल्पना मोरे, मेघा विस्पुते, कल्पना सोनार, मीनाताई रनाळकर, सविताताई बहाडकर, शकिलाताई तारखेकर, सौ मंगलाताई जडे, छायाताई विभांडिक तसेच कार्यकारी मंडळ सुवर्णा पोद्दार, सुरेखा रनाळकर, स्वाती जडे, सौ स्नेहा नाशिककर, सौ नीतू अहिरराव यांच्या सहकार्याने सहयोगाने सदर कार्यक्रम संपन्न झाला. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मेघा देवपूरकर यांनी केले.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन.
कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरित वरा गौरी कुमरा, चंदनाची कोटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गधारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. मोहिनी गाथा तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोलले काही. सारी वात करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस डौलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचोनी कोण निराशा, नरवर तल्लीन झाला माधव तल्लीन झाला नगरेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. भवानी सहितं नमामि.
राम नारायण
ते साजरे करायचे असतात, मैत्रिणींमध्ये जायचं असतं की जेणेकरून महिनाभराची तरी पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन मी घरी जाईल आणि मग तशी मी आनंदित राहील. आपोआप त्याचे पडसाद घरात सुद्धा उमटतात की आपल्याला मैत्रिणींमध्ये जेव्हा येतो तेव्हा एक तर पहिली गोष्ट आपण म्हणतो की आपल्यावर काहीच बंधनं नाही, आपण मैत्रिणींमध्ये आलेलो. पण मैत्रिणींनो, बंधनं असं म्हणू नका. घरात सुद्धा आपण जर तसं म्हटलं की मी अगदी आनंदी आहे, माझ्यावर कोणाचेच बंधन नाही, असं मनामध्ये जेव्हा आपण ठरवून वावरतो तर तेव्हा खरोखर आनंद होतो. तर असा हा आजचा सण आहे, तिळगुळाचा सण. आपल्या भारतीय संस्कृतीने सांगितलेलं आहे की अतिथी देवो भव, आणि आपल्याकडे जे अतिथी आलेले.
आज सोळा जानेवारी कर दिन या दिवशी अहिर सुवर्णकार महिला मंडळ धुळे यांच्यातर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा सालाबादाप्रमाणे घेण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व अहिर सुवर्णकार महिला मंडळ या ठिकाणी सुवर्णकार भवन येथे जमलेलो आहोत. आमच्या या मंडळाला ह्या वर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झालेली आहे आणि आज महिला मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. तरी संपूर्ण आमचा असा मानस आहे की आम्ही संपूर्ण वर्षभर काहीतरी कार्यक्रम दर महिन्याला आम्ही राबवणार आहोत, अशी आमची भिशी असते महिला मंडळाची. त्या भिशीमध्ये आम्ही संपूर्ण वर्षभर पन्नासाव्या वर्षानिमित्त आम्ही दर दर महिन्याला कार्यक्रम राबवायचा आमचा मानस आहे आणि तसा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी हळदी कुंकवाच्या निमित्ताने आमच्या महिला मंडळाला देवपूर महिला मंडळाचे अध्यक्ष संगीताताई पोद्दार, उत्कर्ष महिला मंडळा वलवाडीचे अध्यक्ष आहेत उर्मिलाताई मोरे ह्या सुद्धा आमच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या आहेत. आमच्या पदाधिकारी जे आहेत, आम्ही एकट्याने काम करत नाही, सर्व पदाधिकारी मिळून आम्ही हा कार्यक्रम जे पण वर्षभर कार्यक्रम असतात ते आम्ही ठरवत असतो आणि सर्व मिळून आम्ही पदाधिकारी कार्यकारी मंडळ मिळून आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो आणि यापुढे आम्ही हे सर्व कार्यक्रम राबवणार आहोत. मी अध्यक्ष आहे संगीता विस्पुते, आमच्या उपाध्यक्ष आहेत रंजनाताई विस्पुते, खजिनदार आहेत अंजली विस्पुते, सेक्रेटरी आहेत मिनल नाशिककर, सहसेक्रेटरी आहे उषा देवपूरकर, आमच्या सल्लागार आहेत मीनाताई रनाळकर, यांचा सुद्धा आम्हाला खूप मोलाचा सल्ला असतो. आणि ह्या सर्व कार्यकारी मंडळ जे आहे, आमचे एकवीस जणींचं कार्यकारी मंडळ आहे, त्या सर्वांच्या सल्ल्यानुसारच आम्ही सर्व कार्यक्रम राबवत असतो. आणि या ठिकाणी जे जे कार्यक्रम उपक्रम होतात, उपविधायक जे आहे ते कार्यक्रम आम्ही राबवत असतो. कुठे मागच्या वर्षी आम्ही हॉस्पिटलला डबे घेऊन गेलो. त्यानंतर असे जे गरीब विद्यार्थ्यांना कपडे वाटप असे जे कार्यक्रम आहेत ते आम्ही महिला मंडळातर्फे राबवत असतो आणि सर्व महिला आमच्या या सहकार्य करत असतात. आणि आम्ही परमेश्वराला प्रार्थना करतो की अजून आमचं हे मंडळ असंच अजून पन्नास वर्ष अजून पन्नास वर्ष असं सतत सतत आम्ही समाजासाठी कार्य करणार आहोत अशी मी प्रभूला प्रार्थना करते. या ठिकाणी सर्व महिला ज्या उपस्थित झालेल्या आहेत महिला मंडळातर्फे त्यांचं खूप खूप स्वागत करते.